नमस्कार, MrKarve ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक लाडक्या बहिणीसाठी एक योजना जी आहे आले चालू आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ह्या योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता आता तुम्हाला पडणार आहे. एक काही दिवसातच तुम्हाला जून महिन्याचा हप्ता पडणार आहे. त्याबद्दल हा GR आलेला आहे. तो GR आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. बरेच दिवस झाला चालली होती चर्चा आहे, आज पडणार उद्या पडणार, आता GR आलेला आहे. तुम्हाला लवकरात लवकर ह्या योजनेचा हप्ता तुम्हाला पडणार आहे लगेच तुमच्या बँकमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा GR, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबतचा हा GR आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा GR जाहीर केलेला आहे. यामध्ये तुम्हाला हे स प्रस्तावना पहा. यामध्ये सदर लाडक्या बहिणी योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजना ही पात्र एकवीस ते पासष्टपर्यंत ह्या वयोगटातील पात्रतांना पहा हस्तांतर एक दीड हजार रुपये दीड हजार रुपयेच तुम्हाला भेटणार आहेत, ना की बावीसशे रुपये भेटणार आहेत. दीड हजार रुपयाची तरतूद आहे तेवढीच भेटणार आहे, त्यापेक्षा निधी वाढून भेटणार नाही. तर यामध्ये अजून जो हे पहा की आज किती कोटी रुपये दिलेले आहेत त्यामध्ये हे नियर निर्णय पहा GR. हे पहा जी शासन निर्णय काय म्हणतो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक मागणीनुसार उद्दिष्टाखाली म्हणजे अनुदानाच्या सहाय्य उद्दिष्टाखाली अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण वितरण करण्यात मान्यता दिलेली आहे. म्हणजे दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी एवढा निधी तुम लाडक्या बहिणीला यावेळेस निर्धारित करण्यात आहे. ही योजना हे पहा, हा मुख्यमंत्री योजनेची प्रणाली मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी बँक बँक ऑफ इंडियाकडे हा निधी जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर हा निधी मिळून जाईल. म्हणजे जो म्हणजे तुम्हाला चार पाच दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यात दीड हजार रुपये तुमचे जमा होतील. हा GR होता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.